महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना देण्यात येणाऱ्या भांडे वाटप योजनेचा ठेकेदाराने गुरुवारी सकाळी अचानक वाटप बंद केल्याने संतप्त कामगार महिला आणि पुरुषांनी मंगरूळजवळील अमळनेर धुळे रस्त्यावर ठिय्या आंदोलन केले. दरम्यान तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी घटनास्थळी भेट देत कामगारांना समजवण्याचा प्रयत्न केला व संबंधित ठेकेदाराच्या भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. नाईलाजाने तहसीलदार सुराणा यांनी पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क करून सदर ठेकेदारावर कायदा सुव्यवस्था बिघडवल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिल्याचे सुराणा यांनी सांगितले. अमळनेर शहराजवळील मंगरूळजवळ असलेल्या गोदामातून गृहोपयोगी वस्तूंचा संच म्हणजे भांड्यांचे वाटप करण्यात येत होते. या भांडी वाटप केंद्रावर लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी झाली होती. लाभार्थी 3-3 दिवस ठाण मांडून येथे मुक्कामी होते. गुरुवारी सकाळी अचानक वाटप बंद झाल्याने कामगार वर्ग संताप व्यक्त करत होता. शहरापासून दूर मंगरूळ बाहेर भांडे वाटप होत असल्याने तेथे लाभार्थ्यांची गैरसोय होत होती. वाटप केंद्रावर लाभार्थ्यांसाठी पिण्याचे पाणी व इतर मूलभूत सोयी सुविधा नव्हत्या. तसेच एकाच वेळी शेकडो लाभार्थ्यांना बोलावल्यामुळे भांडे वाटप यंत्रणा कोलमडली, गोंधळ उडाला. यावेळी महिलांनी ठेकेदारांनी पैसे घेतल्याचा देखील आरोप केला आहे. बुधवारी रात्री वाटप केंद्राबाहेर शेकडो महिला व पुरुष लहान मुलांसह मुक्कामी थांबले होते. तेथे झोपायला जागा नव्हती. विंचू, साप, विषारी कीटकांची भीती असूनही लाभार्थी भाड्यांसह इतर योजनांचे कार्ड मिळेल यासाठी जीव धोक्यात घालून झोपले. रात्री कामगारांची हेळसांड झाल्याचे कळताच पत्रकार अभिषेक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकारी यांना ही बातमी फोनवरून कळवली. त्यानंतर रात्री तहसीलदार सुराणा यांनी वाटप केंद्रावर भेट दिली व सदर ठेकेदारांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. तो बुधवारी रात्री देखील होऊ शकला नाही. मात्र गुरुवारी पुन्हा वाटप बंद करून ठेकेदाराने पोबारा केल्याने कामगार महिला संतप्त झाल्या व त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. मात्र प्रांत तहसीलदार यांनी सदर वाटप कामगार आयुक्तांकडून होत असल्याने आम्ही काहीही करू शकत नाही असे उत्तर दिले व ठेकेदारांच्या अपुऱ्या नियोजनामुळे वाटप यंत्रणा कोलमडली असा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवू असे प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी सांगितले.
गडातून आलेलो आहे. 3 दिवसापासून नंबर लावलेला आहे. इच्छुकाडामध्ये झोपतोय आम्ही इथं, तरी आम्हाला कोणी आमची किदर करत नाहीये. भुके पाशी आमचे मुलं घरी आहे, तरी आम्ही त्यांना सोडून इथं भांडे घ्यायला आलो. आम्ही इथं येतोय, नंबर वारी सुरळीतपणे नंबर घ्यायला पाहिजे. त्यांनी तसं घेत नाही ते नंबर. त्यांनी का काय करताय, त्यांनी का पैसे घेत आहे कोणापासून बी आणि नंबर पुढे करताय ते डायरेक्ट.
चाळीसगाव तालुक्याचे त्यांनी आम्हाला सांगितलं की सर्वांना इथे भांडे मिळणार आहे, पण ते बोलताय आता की तुम्हाला चाळीसगाव तालुक्याचे मिळणार नाही. आम्ही 3 दिवसापासून इथं आलेलो आहे आणि आम्हाला तिथं खायला सुद्धा काही नाही. आम्ही पावडा नव्हती खातोय.
4 रोजाचे आम्ही इथं उपाशी बसलेले आहेत.
आणि देऊन बेन आम्ही 4 रोज मध्ये आमची मजुरी बी बोंबलली आणि इथं बसलेले आहेत आम्ही आणि उपाशी बसलेले आहेत आम्ही. रात्रभर बाया बसलेल्या आहे इथं, रात्रभर बाया बसलेल्या आहे इथं आणि लाईन मध्ये बसा, लाईन लाईन मध्ये.
ब्लॅक मध्ये पैसे खाऊन भांडे वाटप चालू आहे. 500 रुपये द्या.
500 रुपये मागताय, कशाला 500 रुपये मागताय? एक गायसर भरून गेली बरं का दादा, डायरेक्ट एक गायसर भरून गेली. पहिल्या दिवशी आम्ही आले इथं, 3 दिवसापासून इकडे मुक्कामी बसलो.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत 133 शिकाऊ प्रशिक्षणार्थी शिक्षकांची नियुक्ती अमळनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांवर करण्यात आली आहे. सदर प्रशिक्षणार्थींना मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते शनिवारी नियुक्तीपत्र देण्यात आले. गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील आणि शिक्षण विभाग केंद्र प्रमुखांच्या उपस्थितीत हे नियुक्तीपत्र पंचायत समितीच्या पूज्य साने गुरुजी सभागृहात देण्यात आले. यात 130 प्रशिक्षणार्थी जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत तर 3 प्रशिक्षणार्थींना उर्दू माध्यमाच्या शाळेंवर नियुक्ती देण्यात आली. सदर कार्य प्रशिक्षण कालावधी रुजू झाल्यापासून 6 महिने असून त्यानंतर सेवा संपुष्टात येणार आहे. गणरायाला निरोप देताना विसर्जन मिरवणुकीत शांतता प्रस्थापित ठेवणाऱ्या गणेश मंडळांचा मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. विसर्जनाच्या 7व्या, 9व्या व 11व्या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश मंडळांचा सन्मानपत्र देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार शिरीष चौधरी, उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आणि मंदिर संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांसाठी 7व्या व 9व्या दिवशी चहा, नाश्ता व पाण्याची तसेच 11व्या दिवशी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद ए मिलादचा सण 16 सप्टेंबर रोजी होता. परंतु गणेशोत्सव सण आणि ईद ए मिलाद एकत्र आल्याने पोलीस प्रशासनाने मुस्लिम समाजाची बैठक घेऊन 16 तारखेऐवजी 19 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचे सांगितले होते. त्यानुसार मुस्लिम समाजाने प्रशासनाच्या मार्गदर्शनानुसार 19ला गुरुवारी ईद ए मिलाद अमळनेर शहरात पारंपरिक पद्धतीने साजरा केला. यानिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यात कसाली मोहल्ला, शहा आलमनगर, जापान जिन, दर्गा अली मोहल्ला, अंदरपुरा, बाहेरपुरा, इस्लामपुरा, उस्मानिया नगरसह शहरातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुपारी 2 वाजता कसाली मोहल्ला येथील किल्ला चौकातून जुलूस मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. वाडी चौक, सराफ बाजार, पाचकंदील चौक मार्गाने ईदगाह मैदानावर सायंकाळी 5 वाजता असर व मगरीब असे 2 नमाज पठण करण्यात आली.
रोटरी क्लब अमळनेरतर्फे भव्य खुल्या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा 22 सप्टेंबर रोजी प्रताप महाविद्यालयाचे प्रवेशद्वारापासून धार रस्त्यावर आयोजित करण्यात आली आहे. सदर स्पर्धा 5 किलोमीटर अंतराची असून स्पर्धेत पहिले तीन बक्षिसे व ट्रॉफी दिली जाणार आहे. पहिली नावे नोंदविल्या या 100 स्पर्धकांना रोटरी क्लबतर्फे मोफत टी शर्ट देण्यात येईल. सकाळी 7 वाजता स्पर्धकांनी हजर राहणे आवश्यक आहे. स्पर्धेसाठी 100 रुपये प्रवेश फी असेल. स्पर्धकांनी नावे नोंदविण्यासाठी प्रोजेक्ट चेअरमन विनोद पाटील यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन रोटरी क्लबचे अध्यक्ष ताहा बुकवाला व सचिव विशाल शर्मा यांनी केले.